संतोष देशमुखांची हत्या प्रकरणामध्ये चौकशी झालेल्या महिलेचा मृतदेह सापडल्यामुळे खळबळ माजली आहे. तर beed कारागृहामध्ये असलेल्या valmikkarad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचं समोर आलंय. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
santoshdeshmukh हत्या प्रकरणातील आरोपी valmikkarad सुदर्शन घुलेला beed कारागृहात ठेवलाय. कारागृहात दोन गटामध्ये झालेल्या वादात valmikkarad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा दावा भाजप आमदार sureshdhas यांनी केलाय. फरार आरोपी बबन गित्तेच्या टोळीनं कराडसह घुलेला झोडपल्याचं बोललं जात आहे. दरम्यान अंदर मारना या मरना सब कुछ माफ है अशी फेसबुक पोस्ट बबन गित्ते यांनी केली आहे. आरोपी सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडे यांच्यात वाद झाला. दोन गटातील वादात valmikkarad सुदर्शन घुलेला मारहाण झाली. बबन गित्ते गँगमधील mahadevgite, अक्षय आठवले यांनी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा दावा करण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झाल्याचा कैद्यांनी आरोप केला. valmikkarad सुदर्शन घुलेला मारहाण झाली नसल्याचा प्रशासनानं दावा केलाय.
हे खरं आहे की हे जे आहे आका विरुद्ध बबन गीते या ज्या दोन टोळ्या आहेत परळीमधल्या, जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहेत, या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय. मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली, नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती.
जेलमध्ये जे झालं ती फार मोठ्या प्रमाणात भांडणं जास्त झाली अशी माहिती मला मिळते आणि त्यात एक दोन चापट्या कराडला मारण्यात आल्या होत्या, पण मोठ्या प्रमाणात जी झाली ती आरडाओरड आणि भांडणं झाली आणि ती दोन गटांमध्ये झाली. आता याच्यावरनं आपल्याला हेच सिद्ध होतंय की ह्या ज्या टोळ्या होत्या वेगवेगळ्या आणि त्यांच्यातली टोकाची जी भांडणं होती ती आज स्पष्टपणे बाहेर येताना दिसत आहेत.
दरम्यान beed कारागृहातील बंदी mahadevgite याला संभाजीनगरमधील हर्सुल कारागृहात हलवण्यात आलाय. कारागृहात दोन कैद्यांमध्ये मार खाण्याची घटना घडलेली होती आणि यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून महादेव गित्तेसह इतर काही कैद्यांना हलवण्यात आलाय.
मारहाण आम्हालाच करून ते औरंगाबादला पाठवले आम्हाला. जेल प्रशासन मदत करते इथं पूर्ण. हा, जेलर देखील पूर्ण खाण्यापिण्यासाठी मदत करते. जेलर पूर्ण वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर पूर्ण मदत करते. जेलर देखील इथं जेलर बाबा लोक पूर्ण मदत वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं आणि आज आम्हाला विनाकारण
सांगा सांगा.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
सीसीटीव्ही चेक करा. आम्हालाच मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला
valmikkarad बी अक्षय आहे.
आज
काही संबंध नाही, अक्षय भाईचा काही संबंध नाही.
आम्हाला जी मारहाण झाली
पहिले 302 मध्ये आम्ही वाल्मिक
कोण आहे mahadevgite? परळीतील शरद पवार गटाचे नेते बबन गित्ते यांचा कार्यकर्ता. परळीच्या बबन गित्ते आणि valmikkarad यांच्यात वैर आहे. सरपंच आंधळे खून प्रकरणातील आरोपी बबन गित्ते अजूनही फरार दिसतोय. हत्या प्रकरणाच्या वेळी mahadevgite याच्यावर गोळीबार झालेला होता. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गोळीबार झाल्याचा गित्तेनं आरोप केला होता. बापू आंधळे खून प्रकरणात अडकवल्याचा mahadevgite यांना दावा केला होता. कोण आहे अक्षय आठवले? अक्षय आठवलेकडून काही दिवसांपूर्वी बीडमध्ये गोळीबार करण्यात आला. बनावट नोटा प्रकरणात अक्षय आठवलेवर गुन्हा दाखल आहे. अक्षय आठवलेसह इतर साथीदारांवर 2 महिन्यांपूर्वी मकोका कारवाई करण्यात आली. अक्षय आठवलेवर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे.
काल बीडमधला प्रकार अत्यंत गंभीर होता. आजही ज्यांना अटक केलेली त्यांच्याकडून अनेक अनेक प्रकारची माहिती उपलब्ध करून घेण्याचं काम police करतायत आणि एखादा घटनेचा तपास चालू असताना त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
मला याची कल्पना नाही. त्या ठिकाणी कदाचित तो असंतोष बाहेर आला असेल, परंतु शेवटी आपल्याकडे कायदा आहे, न्यायव्यवस्था आहे. त्या ठिकाणी योग्य ती न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी या यंत्रणा करत असतात. परंतु मला अजून का, कुठे, कशातनं मारहाण झाली याची कल्पना नाही.
santoshdeshmukh हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडसह त्याच्या गँगला VIP treatment दिली जात असल्याचा आरोप होतोय. आता कारागृहातील 2 गटातील वाद उफाळून आल्यानं महादेव गित्तेसह इतर कैद्यांना संभाजीनगरमधील कारागृहात हलवण्यात आलंय. त्यामुळे वाल्मिक कराडच्या गँगला कुणी मदत करतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. उदय नागरगोजे, Pudhari news, Beed.